एकदम टॉप क्वालिटी पहिल्यावर वासरू विक्रीसाठी उपलब्ध दोन दात पंधरा दिवस बाकी दूध कप्यासाठी पंचवीस लिटर पत्ता आहे दक्कन डेअरी फार्म पलूस तालुका पलूस जिल्हा सांगली मोबाईल नंबर नव्वद एकोणपन्नास झिरो चार साठ एक्केचाळ ज्यांना कोणाला घ्यायचा तरी मोबाईलवर संपर्क साधायचा आहे आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायचा आहे धन्यवाद